बोल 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 बोल.
वाकडा.
बोल.
मी लय वाकडा, बोल.
बोल की.
आईला धावतो तुला.
पैसे, अरे शेतकरी म्हणजे काय तुला रस्त्यावर वाटला रे रांडाच्या? हा, पैसे कशाला घेता रे शेतकऱ्यांचं? लाजा वाटत नाही का?
तुला हाय का अक्कल?
महाराष्ट्र पोलीस नवी मुंबई अध्यक्ष.
रांडाच्या पोलीस देखील यासनी सामील आहे ती. पैसे पोलिसांनी पण पैसे देते, त्याचा व्हिडिओ आहे आमच्याकडे.
त्यांनी काय मारलं, मागणे करून मारलं.
ह्यो पहिला माणूस भेटला बघा शेतकऱ्यांच्या बाजूने बोलणारा. तो काय करायची ती? मी आहे, संघटना लय मोठी आहे आमची.
अरे मग तुला अरे ऐक की.
ते बघतो मी. तुम्ही मला जेलमध्ये टाका नाही का, मला जे करायचं ते करा, मी बघतो काय करायचं ते.
मित्रा, मी तुला सांगतो, तू ऐकून घेशील काय?
काय?
ऐकून मग गावला तो पळून जाऊ शकत नाही ना.
5 दिवसांनी गावला, 3 दिवस पोलीस स्टेशनला येतोय. 3 दिवस, अरे 3 दिवस झालं पोलीस स्टेशनला. माझी टाइमलाईन बघ, टाइमलाईन बघायची माझी, त्याची टाइमलाईन बघायची. उगाच बोलत नाही.
अरे
उगाच येडजवळ नाही बोलायला.
ऐक की.
या उन्हात दंगा करायला येणार नाही मी.
अरे मला पण समजतं की तू एवढा तापलाय, म्हणजे मला बी ते थोडाफार अनुभव आहे ना, पण हे बघ, इथं पब्लिसिटी करून
अरे पब्लिसिटीचं काय आहे? पळून गेलं कोण येणार आहे?
अरे माझ्या बरोबर
माझ्या समोर गेलाय पळून थारमध्ये. हे ज्या गाड्या आहेत त्या सगळीकडं.
अरे माझ्या गाडीत तू पण बस.